नमस्कार मंडळी, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून फार फार स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट अशी गोड पदार्थाची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी फक्त गहू पिठानेच बनते आणि तुम्ही या पदार्थाला महिनोपर्यंत साठवून ठेवू शकता. तर मग कशाला थांबायचं मंडळी, चला तर मग बनवूया आजच्या या स्वादिष्ट रेसिपीला. तर ही रेसिपी बनवायला सर्वात आधी आपल्याला एक बाउलची गरज लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. तर यामध्ये सर्वात आधी आता आपल्याला एक वाटीभर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे गव्हाचं पीठ असं जे आपण रोज घरच्या चपात्या बनवण्यासाठी वापरतो, तर तेच इथे मी वापरलेलं आहे. तर हे पीठ जे आता आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. मग गहू पीठ चाळून झाल्यानंतर यामध्ये अर्धा वाटी रवा घालायचा आहे आणि रवा पण आपल्याला या गहू पिठातच चाळून घ्यायचा आहे. तर मी ते ज्या वाटीने गहू पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धा वाटी रवा वापरलेला आहे. तर आपल्याला इथे रवा जो आहे मोठाच वापरायचा आहे. तर याची आपल्याला बारीक पावडर नाही करायची आहे, कारण ही रेसिपी जेव्हा आपण जाडसर रव्याने बनवतो तर त्या रेसिपीला टेक्स्चरही येईल आणि खूपच भारी आणि टिकाऊ ही रेसिपी बनेल आणि महिनोपर्यंत ही रेसिपी खराब होणार नाही, जास्त दिवस टिकेल. मग यामध्ये आपल्याला पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि आता हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. आता रवा टाकल्यानंतर यात आपण बेसन टाकूया, कारण बेसनमुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि चव ही भारी लागते. तर बेसन इथे आपल्याला फक्त दोनच चमचे वापरायचं आहे, जास्त इथे आपल्याला बेसनाचा वापर नाही करायचा आहे, ज्यामुळे आतून अगदी मऊ आणि बाहेरून परफेक्ट असं होईल. ही रेसिपी क्रिस्पी राहील आणि बराच काळ टिकेल, तर बिलकुल ही रेसिपी खराब होणार नाही. तर हे कसं साठवायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओवरच राहा. तर आता ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर आजची ही रेसिपी आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, तर यात काही आपल्याला वेगळं आणखीन काही घालण्याची गरज नाही. त्यानंतर आपण इथे मोहनसाठी पाव कप तूप वापरणार आहोत. तर हवं असल्यास तुम्ही इथे तुपाच्या जागी तेलाचा पण वापर करू शकता. तर अगर तुम्ही या रेसिपीसाठी मोहनसाठी तेल वापरला तर तुम्ही इथे अर्धा कप तेल घेऊ शकता, पण अगर तुम्ही तुपाचा मोहनसाठी वापर केला तर तुम्हाला इथे फक्त पाव कप तूप घ्यायची गरज आहे. तर त्यापेक्षा जास्त तुपाचा वापर नाही करायचा आहे, कारण जास्त तुपाचं मोहन टाकल्यामुळे फ्राय करताना ते तेलात मिसळून जातात, त्यामुळे आपली गोड पदार्थाची जी रेसिपी आहे ती खराब होऊ शकते आणि ते तेलात फाटून निघतं. म्हणून या गोष्टींचं खास लक्ष ठेवा. तर तेल वापरत असाल तर अर्धा कप आणि तूप वापरत असाल तर फक्त पाव कप तूप वापरायचं आहे. आता हाताने हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
कारण तेल किंवा तूप टाकल्यामुळे हलक्या लंपस आणि गुठळ्या होतात. ज्यांना काढायचं असेल तर हाताने असं नीटसर रगडायचं लागेल. तीन ते चार मिनटं नक्की लागतील. आणि हवं असल्यास तुम्ही हे जे मिश्रण आहे ते चाळणीने चाळून पण घेऊ शकता. तर ही जी प्रोसेस आहे ती मी तुम्हाला फक्त तीन मिनिटाची सांगत आहे, पण जेव्हा तुम्ही हा प्रोसेस हाताने पूर्ण कराल तेव्हा या गोडाच्या आतला टेक्स्चरच खूप छान येतो. त्यामुळे चांगलं होईल की तुम्ही हे हातानेच नीट रगडा. तर आता इथे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. तर आता बारी आलेली आहे गोडाची. तर सर्वात आधी यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि मी इथे गोडासाठी पाव कप मोठी साखरच वापरलेली आहे. तर हवं असल्यास तुम्ही इथे साखरेचं जे प्रमाण आहे ते चवीनुसार कमी या जास्त पण करू शकता. तर मी इथे मोठी साखरच वापरलेली आहे. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तिला अगदी बारीक पूड करूनही वापरू शकता, पण मी मोठी साखरच टाकलेली आहे, कारण ज्यामुळे जे गोड होईल त्यावर साखरेचे दाणे दिसतात, ज्यामुळे मुलांना ते खूपच आवडतं आणि ते छान दिसतं. तर आता आपल्याला हा जो डो आहे तो मळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी ते पाण्याचा वापर करणार आहे. तर हवं असल्यास तुम्ही ते दुधाचा पण वापर करू शकता. पण काय होईल, अगर आपण हा जो डो आहे पाण्याने मळला तर हा जो बनलेला पदार्थ आहे तो फार काळ टिकतो. आणि अगर आपण हा डो मळण्यासाठी दुधाचा वापर केला तर हा बनवलेला जो पदार्थ आहे तो फार काळ टिकणार नाही, तर लवकरच खराब होईल. आता यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आता टाईट असा घटसर डो आपल्याला मळून घ्यायचा आहे. एक टाईट पण खूप घटही नसलेला डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, म्हणजेच मध्यम साईजचा असावा. तर थोडं थोडं आपण याच्यामध्ये पाणी घालत राहिलं तर आपल्याला कळेल की किती पाणी घालायचं आहे. असं करून आपण या डोला व्यवस्थित तयार करू शकतो. तर सुरुवातीला जास्त पाणी वापरायचं नाही आहे, कारण जर सुरुवातीला जास्त पाणी घातलं तर नंतर आपण जी साखर घातलेली आहे ती थोडीशी विरघळते आणि त्यामुळे डो जो आहे तो फारच सैल असा होतो. तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता आपला हा जो डो आहे तो पूर्ण मळून तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो डो आहे तो दहा मिनिटापर्यंत रेस्टसाठी असाच ठेवून द्यायचा आहे. तर तेव्हा काय होईल, आपण जेव्हा हा जो डो आहे तो रेस्टसाठी ठेवतो, आपण यामध्ये जो रवा टाकलेला आहे तो छान असा फुलतो आणि आपली ही जी गोड रेसिपी आहे ती परफेक्ट तयार होते. तर तुम्ही इथे हा डो पाहू शकता, जे वरून साखरेचे दाणे आहेत ते दिसत आहेत, त्यामुळे मुलांना खूप आवडतं आणि खायला पण खूप स्वादिष्ट लागतं. त्यामुळे ही रेसिपी नक्की घरच्या घरी ट्राय करा. तर जास्त साहित्य लागत नाहीत आणि जास्त त्रासही होत नाही, काही मिनिटात तयार होते आणि महिन्यापर्यंत साठवता येते. तर आता हा डो दहा मिनिटापर्यंत रेस्टसाठी ठेवल्यानंतर याचा रोल बनवायचा आहे आणि आता याचे गोल आकारामध्ये आपल्याला पीसेस कट करायचे आहेत. तर आता या रोलचे आपल्याला एकसारखे तुकडे कट करून घ्यायचे आहेत.
तर सगळे तुकडे आपल्याला एक समान कट करायचे आहेत, कारण जर तुकडे लहान मोठे असतील तर फ्राय होण्यासाठी जास्त वेळ लागेल. काही तुकडे लवकर फ्राय होतील, काही उशिराने. त्यामुळे नेहमी चांगले असते की तुकडे सारखेच करा. सारखे तुकडे केले की ते फ्राय करायला सोपे आणि लवकर होतात, जे आतून नीट फ्राय होतात आणि ते गोड खाण्यास पण फार चविष्ट लागतात. तर आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅसची जी फ्लेम आहे आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मी ते ही रेसिपी फ्राय करण्यासाठी ते तुपाचा वापर करणार आहे. तर हवं असल्यास तुम्ही ते तेलाचा पण वापर करू शकता. तर आपल्याला हे जे तुपाचं तापमान आहे ते मीडियमच ठेवायचं आहे. तर मीडियम असेल तर फारच छान होईल, कारण आपण जो डो तयार करतो तो सुरुवातीला टाईट असतो आणि नंतर थोडासा सैलसर होतो. त्यामुळे आपल्याला तुपाचं तापमान जे आहे ते मध्यमच ठेवायचं आहे. जास्त गरमही करू नका आणि जास्त थंडही असू नये. त्यानंतर तुम्ही यांना फ्राय कराल तेव्हा ते चांगले फ्राय होतील. तर हा अगदी सोपा मार्ग आहे हा पदार्थ फ्राय करण्याचा. आणि आता मुख्य म्हणजे हे कसं साठवायचं, तर जेव्हा तुम्ही यांना फ्राय कराल आणि नंतर वेगळ्या प्लेटमध्ये काढाल मग हे थोडं थंड होऊ द्यायचं. मग थंड झाल्यावर हे तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये साठवून ठेवू शकता. हे अगदी व्यवस्थित राहतील आणि काहीही खराब होणार नाहीत आणि महिनोपर्यंत तुम्ही यांना साठवून ठेवू शकता. तर तुम्ही ही जी रेसिपी आहे ती पेढ्याच्या आकाराची पण बनवू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता यामध्ये जी जाळीसारखी रचना आहे ती पाहून तुम्हाला कळेल की हे आतून पूर्णपणे व्यवस्थित अशी फ्राय होईल आणि खायलासुद्धा चविष्ट बनेल. आणि आता इथे जे साखरेचे दाणे वर दिसतात ते बघून लोक खूप आकर्षित होतात. मुलं असो किंवा मोठी कुणीही असो, घरात पाहुणे आले तरी त्यांना नक्की हे आवडेल. तर मंडळी, आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली, ती गोड पदार्थाची रेसिपी छान वाटली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन आहात तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला नक्की प्रेस करा. आणि तुमचे नातेवाईक असो या मित्रमंडळी, माझा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, माझ्या व्हिडिओला हाईप करा. मी तुमच्यासाठी अशीच काहीतरी खास रेसिपी आणत असते. तर खूप खास आणि टेस्टी रेसिपीज मी बनवतो आणि त्या अगदी छानही असतात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत हा गोड पदार्थ एन्जॉय करा आणि आजची ही माझी रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही कशी वाटली. तर चला मग पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा हा माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि मनापासून धन्यवाद.